नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा विशेष मस्त पौष्टिक झणझणीत आणि चमचमीत कुळथाचे शेंगोळे बनवतोय. यालाच हुलग्याचे शेंगोळे सुद्धा म्हटले जाते. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये परफेक्ट असा बेत आहे. भाजी पोळीची सुद्धा गरज पडणार नाही, इतका चविष्ट आणि पौष्टिक हा पदार्थ तयार होतो. त्यासाठी सर्वात अगोदर आपण एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि पाववाटी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यांची साल काढून घेतली. तर हे सर्व मिक्सरला लावून पाणी न घालता याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघा याप्रमाणे. हवं तर यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा घालू शकता, परंतु न पाणी घालता सुद्धा हे चांगलं असं बारीक होतं. तर ही पेस्ट थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया आणि आता पीठ मळायला घेऊया. तर इथे बघा कुळीथचं पीठ घेतलेलं आहे, तर यालाच हुलग्याचं पीठ सुद्धा म्हटलं जातं. तर हे मी दोन वाटी घेतलं आणि आता यामध्ये जी तयार पेस्ट केलेली आहे ती घालायची. तर पिठामध्ये संपूर्ण पेस्ट न घालता यामध्ये अर्धी पेस्ट घालायची आणि अर्धी आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. त्यामुळे मस्त छान चविष्ट असं मिश्रण सुद्धा तयार होतं आणि जी फोडणी असते त्यात सुद्धा हा फ्लेवर छान उतरतो. तर बघा थोडीशी पेस्ट मी बाजूला ठेवलेली आहे आणि अर्धी पिठामध्ये घातली. यातच आता चवीपुरतं मीठ ऍड करायचं आणि ही पेस्ट जी आहे ती पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर कुळीथचं पीठ हे विकत सुद्धा मिळतं किंवा कुळीथ दुकानातून आणून ती स्वच्छ करून गिरणीतून दळून आणायची. आता बघा ही जी पेस्ट होती ती मी चांगली मिक्स करून घेतली आणि आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून याचा चपातीप्रमाणेच म्हणजे कणिक मळतो अगदी तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं. फक्त पिठामध्ये पाणी घालत असताना ते एकदाच न घालता असं थोडं थोडं घालायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज सुद्धा येतो. तर बघा पीठ हे व्यवस्थित असं स्मूथ मळलं गेलेलं आहे. तेल लावल्याने छान एकसारखं झालेलं आहे. तर हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलं जातं. तर पीठ भिजतं तोपर्यंत आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी एक खोलगट असं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चमचाभर तेल हे गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की लगेच यामध्ये पाव चमचा हिंग, तर हिंग हा तेलामध्येच घालायचा आणि नंतर उरलेला जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे, जी पेस्ट आहे ती संपूर्ण ऍड करायची.
तर ही पेस्ट तेलामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची. बघा चांगली हे एकसारखी व्यवस्थित अशी परतली जाते. आणि यातच मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर ऍड केली, चांगलं मिक्स करून घेतलं. तर फोडणी देत असताना एकदा की तेल तापलं की गॅस बारीक करायचा आणि नंतरच फोडणी द्यायची, म्हणजे फोडणी ही करपत नाही. आणि आता बघा मस्त खमंग फोडणी तयार झाली की लगेच यामध्ये पाच ग्लास इतके पाणी घातले. तर नॉर्मलच पाणी घातलेलं आहे, कारण नंतर हे पाणी आपल्याला उकळूनच घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच चवीपुरतं मीठ. तर हे मीठ घालताना पाण्याच्या अंदाजानुसारच घाला, कारण आपण पीठ भिजवताना सुद्धा मीठ ऍड केलेलं आहे. तर आता पातेल्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं, गॅस हे मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर पाण्याला उकळ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण सुरुवातीला जे पीठ भिजवून घेतलं त्याचे शेंगोळे कसे वळायचे ते बघूया. त्यासाठी बघा इथे हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता तयार मिश्रणातील छोटासा गोळा घ्यायचा आणि तो हातावर बघा असा दाखविल्याप्रमाणे गोलाकार फिरवत जायचा. तर आपोआप खाली बघा शेंगोळे तयार होत जातात. तर जाड बारीक जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने हे करून घ्यायचे, पण असे बारीकच मध्यम स्वरूपाचे करायचे, म्हणजे ते लवकर शिजतात, व्यवस्थित शिजले जातात. तर या पद्धतीने करू शकता किंवा पोलपाटावर सुद्धा तुम्ही हे असे वळू शकता. तर पोलपाटावर सोपं वाटत असेल तर या पद्धतीने करा किंवा हाताने जमत असेल तर त्या पद्धतीने करा. तर बघा पोलपाटाला इथे मी थोडंसं तेल लावून घेतलं. तेलाऐवजी तुम्ही पिठाचा वापर सुद्धा करू शकता, पण तेलावर सुद्धा हे व्यवस्थित असे वळले जातात आणि जास्तही तेलाचा वापर होत नाही. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने इथे मी कुळीथचे असे लांबसर शेंगोळे वळून घेतले. याच पद्धतीने तुम्ही अशी जिलेबी जिलेबीचा आकार सुद्धा देऊ शकता, जे की लहान मुलांना खायला आणि पाहायला सुद्धा खूप आकर्षक दिसते. तर इथे मी याच पद्धतीने काही असे जिलेबीचे आकार सुद्धा करून घेतले, म्हणजे मुले सुद्धा हे शेंगोळे आवडीने खातात. तर आता याच पद्धतीने मी सर्व शेंगोळे हे तयार करून घेते, म्हणजेच वळून घेते. तर बघा इथे मी दोन्ही पद्धतीने करून दाखवले आहे. तर असे लांबसर करा किंवा जिलेबीच्या आकारामध्ये करा, म्हणजेच असे गोल गोल करा. आणि बाजूला बघा थोडंसं पीठ हे शिल्लक ठेवलेलं आहे. साधारणपणे एक लिंबाचा आकार असतो तेवढंच पीठ हे मी शिल्लक ठेवलेलं आहे. तर याचा वापर मी पुढे सांगणार आहे. तर चला आता अगोदर आपण फोडणी जी दिलेली होती पाण्याला, ते पाणी सुद्धा व्यवस्थित उकळलेलं आहे, छान उकळ फुटलेली आहे. आता यामध्ये हे तयार केलेले शेंगोळे एक एक करून घाला किंवा डायरेक्ट घातले तरी चालतील, अजिबात चिटकत नाही. तर बघा असं दाखविल्याप्रमाणे उचलून ते पाण्यामध्ये सोडायचे.
उकळत्या पाण्यात घालतो त्यामुळे हे अजिबात एकमेकांना चिटकत नाही. तर संपूर्ण मी यामध्ये घालून घेतलं. तर पाण्याचा अंदाज सुद्धा तुम्हाला समजला असेल. पाणी हे थोडं जास्तच ठेवायचं कारण शिजण्यासाठी भरपूर पाणी लागतं. त्यानंतर मध्यम आचेवर झाकण ठेवून पुन्हा हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि झाकण हे अर्धवटच ठेवायचं. त्यानंतर जो गोळा आपण मिश्रणाचा बाजूला काढून ठेवलेला होता त्यावर बघा थोडंसं पाणी घालायचं आणि हाता-, हाताने तो एकसारखा असा प्लेन म्हणजेच कुस्करून घ्यायचा. त्याचं पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं. जर समजा हे पीठ शिल्लक राहिलं नाही किंवा तुमच्या लक्षात राहिलं नाही तर तुम्ही या ठिकाणी एक ते दोन चमचे म्हणजे छोटे दोन चमचे, अ, कुळीथचं पीठ घ्यायचं आणि ते असं भिजवून पातळ मिश्रण करून घ्यायचं किंवा असं दाखविल्याप्रमाणे थोडंसं पिठामधूनच मिश्रण ठेवून पातळ असं करून घ्या. साधारणपणे तीन ते चार छोटे चमचे पाणी घातलेलं आहे, म्हणजेच आपल्याला या पिठाची अशी पातळ स्लरी करून घ्यायची आहे. तर बघा याप्रमाणे. आणि दुसरीकडे गॅसवर दहा मिनिटं झालेली आहे. शेंगोळे बघा अर्धवट शिजलेले आहे. तर आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर यामध्ये ही तयार मिश्रणाचं हे पीठ घालून घ्यायचं, म्हणजेच ही पिठाची स्लरी घालायची. तर असं का करायचं की यामध्ये घट्टपणा येतो, तुम्ही बघू शकाल. बघा मिश्रण घातल्यानंतर लगेच हे व्यवस्थित घट्ट होतं, छान दाटसरपणा येतो. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगोळी सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित शिजले जातील. आणि साईज बघू शकता थोडीशी फुलली आहे. तर शेंगोळे हे शिजले की नाही चेक करण्यासाठी बघा हाताने ते असे दाबून बघायचे, छान सॉफ्ट झालेले आहे. तर गॅस बंद करायचा आणि कच्चे असेल किंवा अर्धवट शिजलेले असेल तर आणखी पाच ते सहा मिनिटं मध्यम आचेवर ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा मस्त दाटसरपणा आलेला आहे. चविष्ट, पौष्टिक आणि मस्त खमंग असे आपले कुळीथाचे म्हणजेच हुलग्याचे शेंगोळे तयार झालेले आहे. इथे मी हिरवी मिरची वापरली, तुम्ही सुक्याच्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या घाला किंवा लाल तिखट घातलं तरी छान लागते. तर कशी वाटली आजची हे रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.